रोडवरच आहे वाटतं. कुठे गेला?
दांडी खाली.
कुठला आहे?
ती दोरी बांधली ना काळी बारकी, त्याच्या खाली बघ.
ही
हा, ते हा तिथेच आहे बघ.
हा, अलीकडे अलीकडे हा. हा, तिथंच आहे.
आहे ना?
दहा मन आहे, दहा मन.
हा
दहा मन आहे.
ते मोठी आहे दामी.
नाही नाही राव.
ना म्हणाय.
हा बरं, ती लय स्लो आली ती, स्लो आली.
हो, तिथं होती, तिथनं इकडं आली, तिथनं परत इथं बसली.
दहा मन
सापा नाग असतो तर काही हा?
फणा काढून बसला असता ना तो, फणा काढून बसला असता.
हा? काय करायचं त्याला? पिशवी आणायची का?
काय पिशवी पिशवी आहे की आणली आहे?
हा, आहे का?
हम्म
चावतच नाही काही.
चावती ना, लय चावती. फक्त हँडल करायची पद्धत असते तिला. नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra prashant bhosale जवळ. तर आज करमाळ्यामधील दुधात प्लॉटिंग, करमाळ्यामधील दुधात प्लॉटिंग मध्ये आपल्याला नागेश दुधाट यांचा फोन आला. पटांगणातच होती. धामण साप आहे मित्रांनो हा. याला इंग्लिशमध्ये Rat snake म्हणतात, मराठीमध्ये धामण आणि हिंदीमध्ये घोडा पाछाड. हिंदी तिचा कलर पिवळसर आहे आणि शेपूट पाहू शकता जाळीदार आहे एकदम आणि टोकदार राहते शेपूट. असं म्हणते त्या शेपटात काटा असतो, पण शेपूट टोकदार असतं म्हणून वाटतं काटा आहे, पण काटा नसतो यामध्ये. तोंड निमुळतं येतं आणि तोंडाखाली वगैरे चार ते पाच रेषा येतात अशा. जीभ सतत बाहेर काढत राहणार ते.
असं चार ते पाच काळ्या रेषा येणार. म्हणजे जी नक्षी असते शेपटावर ती नक्षी तोंडाकडे जाताना पुसट पुसट होत जाते. बघा, ही पुसट पुसट होत गेली, इकडे दिसतच नाही आणि इकडे एकदम कडक दिसणार नक्षी, काळी बाउंड्री.
नाही काळे काळे
हा, इकडे ते एकदम टोकदार लगे ओळखू येतो साप, टोकदार येतं. आणि बिनविषारी साप आहे, फक्त चावतो जोरात. जरी असं साप चावला तरी टीटीचं इंजेक्शन घ्यायचं फक्त याला.
धनुर्वात.
हा, धनुर्वातीचं इंजेक्शन घ्यायचं. ते बी काय घ्यायचं, कारण हे मांसाहारी आहे, उंदरं बेडकं खाताय, दातात बॅक्टेरिया अडकलेला असतो याच्या, त्यामुळे फक्त टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी याला काय करायची जास्त गरज नाही. तर पॅक करून घेऊ मित्रांनो आणि याला निसर्गामध्ये पुन्हा एकदा रिलीज करू.
हा, काळ
नाक काळपट येतो, हे पिवळसर आहे पूर्ण. हा, दहा म्हण, दहा म्हण सापच आहे, फक्त सापाचा प्रकार दहा म्हण आहे. सोडून द्यायचं.
सोडून द्यायचा. काय मारत नाही ते, मारायला मग आपण नव्हतो काही. हा, सर्पमित्र आहे ती.
सहा पाच साडेपाच फूट लांब आहे.
मोठी साईज सगळ्यात
हम्म, पाच सहा फुटाची आहे. नाही, ह्याच्यापेक्षा मोठे असते अजून, नऊ दहा फुटाची.
असते का आम्ही?
आता उभी केली तुझी हाईट एवढी ती.
त्यापेक्षा लय जाड असतो. जास्त आहे, जास्त आहे,
हा, माझ्यापेक्षा मोठी आहे ती, पाच सहा फुटाची आहे ती.
जास्त म्हणलं.
असू दे, ओळखाय तर येईल की आता परत दहा मिनिट आहे का नाही?
आता आता येतोय, आता लक्षात आलं.
चला.